Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आणि जसं तुम्ही सगळे म्हणतात की राजकारणामध्ये शरद पवारांचा नाद नाही करायचा, तसं मी आणि माझे सगळे कार्यकर्ते किंवा आम्ही सगळे कार्यकर्ते आम्ही सुद्धा सांगतो की विकास कामाच्या बाबतीत महेंद्र शेठ थोरवे यांचा सुद्धा नाद नाही करायचा.
नमस्कार, Maharashtra Majha 24 तास घडामोडीमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत आहे. तसेच karjat खालापूरमध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू असून आपल्यासोबत आज जोडले गेलेले आहेत हर्षल मोरे, सामाजिक कार्यकर्ते आहेत ते आणि ते एक येथील विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे निष्ठावंत कार्यकर्ते सुद्धा आहेत. आणि त्यातूनच आपण पाहत आहात अपक्ष उमेदवार सुधाकर घारे सुद्धा एकीकडे उभे आहेत, तर नितीन सावंत विद्यमान आमदार हे शिंदे गटाचे असून ते सुद्धा म्हणजे ह्या तिघांमध्ये आपल्याला लढत पाहावयास मिळणार आहे. आपण एक सुज्ञ नागरिक म्हणून आपण काय सांगाल दर्शकांना?
तुम्ही बघायला जाल तर राजकारणाची पार्श्वभूमी बाजूला ठेवून एक लोकशाहीमधील सुज्ञ नागरिक म्हणून मला माझी भूमिका मांडायची असेल तर विरोधकांना काही फारसा विरोध नाही, पण त्यांना मत टाकावं असे माझ्याकडे कोणतेच ठोस कारण नाही. आणि त्याच्या उलट तुम्ही बघायला जाल तर आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेला गल्लोगल्ली विकास जर का तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आज माझ्या राहत्या घरासमोरचा रस्ता, आज गेली 20-25 वर्ष मी लहानाचा मोठा झालो, पण तिकडे एका वेळेला दोन गाड्या सुद्धा पास नाही व्हायच्या. तिकडे जर का कुठली मोठी गाडी आली तर ट्रॅफिक व्हायची. पण त्यानंतर आमदार जेव्हा महेंद्र थोरवे आमदार झाले त्यानंतर त्यांनी तिकडची गटारे म्हणजे त्यांच्यामार्फत ती गटारे बंदिस्त केली गेली. आज तिकडे एका वेळेला दोन गाड्या सुद्धा पास होतात. आज तिकडे मोठी बोरिंगची गाडी सुद्धा जाते आणि कोणाच्या घराचं काम चालू असेल तर तिथे 10 टायरचा ट्रक सुद्धा किंवा 12 टायरचा ट्रक सुद्धा एका वेळेला उभा राहिला तरी बाजूनी गाड्या जातात. हा आमदार साहेबांनी ह्या लेवलचा विकास आमच्या मतदारसंघात, आमच्या गल्लीबोळात, आमच्या गावांमध्ये केला आहे.
अगदी बरोबर. आणि karjatचे सुशोभीकरण झालंय का तुम्हाला असं म्हणजे वाटतंय का, काय झालंय तुम्हाला, म्हणजे महत्वाचे मुद्दे कोणते आहेत karjatचे सुशोभीकरण झाले त्याचे?
karjatचे सुशोभीकरण हे आमदार महेंद्र थोरवे यांनी खूप चांगल्या प्रकारे केलं आहे. असे तर खूप सारे मुद्दे आहेत, पण आता आपल्याकडे वेळ कमी असल्या कारणाने मी त्यांचे प्रामुख्याने 3 मुद्दे तुम्हाला सांगतो.
पहिला मुद्दा म्हणजे त्यांनी दहिवलीमध्येच प्रवेश करतानाच त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती म्हणजे ते स्मारक त्यांनी जे तिथे उभारलं आहे ते खूप देखणं आहे आणि तिथे आतमध्ये शिरल्या शिरल्या एक मनमोहक असं दृश्य आपल्याला बघायला भेटतं. त्यानंतर प्रामुख्याची दोन कामं जी मला तुम्हाला आता सांगायची आहेत ती म्हणजे karjat मध्ये प्रवेश केल्या गेल्यास डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचा मुख्य प्रवेशद्वार आपल्याला लागतो आणि आज खरं बघायला गेलं तर त्या प्रवेशद्वारांनी karjat ची शोभाच वाढवली आहे. आणि त्याच्यानंतर अजून हा शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे की तुमच्या किंवा वैयक्तिक माझ्या किंवा तुमच्या आस्थेचे ठिकाण म्हणजे माझ्या विठुरायाची 50 फुटाची मूर्ती, आज हीच मूर्ती आमदार साहेबांना 20 ते 25 हजाराचं मताधिक्य देऊन जाईल हे याची मला शाश्वती आहे. आणि तुम्ही बघायला गेले तर आजचं राजकारण, या मतदारसंघातलं राजकारण हे जर का गटबाजी न करता फक्त विकास कार्यांवर झालं असतं ना तर आमदार महेंद्र थोरवे हे नक्कीच 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आले असते.
मागच्या वेळेस झालेल्या पुराबद्दल व त्यानंतर झालेल्या नदी खोलीकरणाबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा, मागच्या वेळेस जेव्हा महापूर आला त्या महापुरामध्ये खूप साऱ्या लोकांना मानसिक, आर्थिक, शारीरिक त्रास झाला आणि हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. तसं तुम्ही बघायला जाल तर जवळजवळ गुडघेभर चिखल हा प्रत्येकाच्या घरात आणि दुकानांमध्ये होता. त्यानंतर 10 ते 15 दिवस ते लोक तो चिखल साफ करत होते. त्याच्यानंतर त्यांचे खूप जास्त मौल्यवान गोष्टी असे कित्येक त्यांचे नुकसान झाले. काही काही लोकांचे तर इतके नुकसान झाले की जवळजवळ त्या लोकांनी परत त्या घरामध्ये राहायला जाणंच प्रेफर केलं नाही, ते परत त्या घरात राहायलाच गेले नाही. ह्या प्रकारे लोकांचं नुकसान झालंय आणि ह्याची कुठेतरी आमदार साहेबांना खंत होती व त्यांनी ह्या गोष्टीची काळजी घेतली म्हणून त्यांनी सलग 2 वर्ष नदी संवर्धन ही योजना राबवली आणि त्यांनी नदीचे संवर्धन केले. आणि त्यांनी जेव्हा नदीचे संवर्धन केले ते नदीचे संवर्धन केल्यानंतर किती जोराचा पाऊस पडू दे, किती मोठे वादळ होते, एकदाही पाणी त्या नदीवरनं रोडवर उलटले नाही. पण ह्या उलट तुम्ही बघायला जाल तर विरोधकांना कसले डोहाळे लागले होते? विरोधकांना फक्त डोहाळे लागले होते की कधी ते नदीवरनं पाणी उलटते रोडवर आणि आम्ही कधी जाऊन आमदार साहेबांचा निषेध करतोय आणि त्यांच्या निषेधार्थ बॅनर लावतोय. यांना डोहाळे कसले, हे रस्त्यावर उभं राहून कसली वाट बघायचे की कधी पाणी रस्त्यावर उलटते आणि आम्ही बॅनरवाल्याकडे जाऊन आमदारांच्या निषेधार्थ बॅनर लावतोय. जर का तुम्ही बघायला जाल तर म्हणजे माणसाला मानसिक त्रास होऊ दे, आर्थिक होऊ दे, नाहीतर शारीरिक होऊ दे किंवा कोण मरू दे, यांना काय घेणे देणं नाही पडले. यांना फक्त यांचं राजकारण हे सुरळीत चाललं पाहिजे आणि राजकारण यांचं चालण्यासाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात हे यांनी आपल्याला त्यांच्या भूमिकेमधनं स्पष्ट केलंय. आणि जर का ह्या लोकांचं असं म्हणणं असेल की अशा वैचारिकतेच्या किंवा अशा वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालायचं असेल आणि त्यांना मत टाकायचं असेल तर लोकशाहीमधील सुज्ञ नागरिक म्हणून मला वैयक्तिक असे वाटते की मी घेतलेले शिक्षण हे आता वायाच गेले आहे.
आणि जसं तुम्ही सगळे म्हणतात की राजकारणामध्ये शरद पवारांचा नाद नाही करायचा, तसं मी आणि माझे सगळे कार्यकर्ते किंवा आम्ही सगळे कार्यकर्ते आम्ही सुद्धा सांगतो की विकास कामाच्या बाबतीत महेंद्र शेठ थोरवे यांचा सुद्धा नाद नाही करायचा. आणि राहिला विषय कर्जतमधील सुज्ञ नागरिक म्हणून, तर सुज्ञ नागरिक म्हणून मला फक्त माझ्या कर्जतचा विकास हवाय आणि कर्जतचा विकास करण्यासाठी मला आमदार महेंद्र थोरवेच हे पुन्हा एकदा आमदार हवेत आणि आमदार महेंद्र थोरवे यांना आमदार बनवण्यासाठी माझा वैयक्तिक अट्टहास हा कायम चालूच राहील.
पण काही विरोधक जे आहेत ते प्रचार करता वेळेस सांगतात का विकास झालाच नाही, याच्याबद्दल सुद्धा आपलं काय मत आहे? म्हणजे
आता कसं असतं, ज्याची वैचारिक पातळी त्या लेवलचीच नाहीये किंवा त्यांना फक्त गटबाजीचंच राजकारण करायचंय, तर निश्चितच त्यांना विकास झालेला दिसणारच नाही. त्यांना फक्त कारण पाहिजे की विकास न झाल्याचा, दुसरं काय.
अगदी बरोबर, केलेलं होत आहे, आधी केलेची पाहिजे. आणि तुम्ही सांगितलंय स्पष्टपणे की आमदार साहेबांची चांगल्या प्रकारे कामं आहेत, आमदार साहेबांनी कामं केलेली आहेत आणि नक्कीच ते आम्हाला म्हणजे आमदार म्हणूनच परत हवेत, म्हणजे त्यांचा विकास आहे म्हणून तुम्ही त्यांना एक म्हणजे ठामपणे म्हणजे विश्वासाने सांगतात का आम्हाला तेच आमदार हवेत.
हो,
धन्यवाद, आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं आभारी आहोत.
धन्यवाद.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.